पुणे महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी अगदी जोरदार चालू आहे. प्रत्येक पक्ष प्रत्येक प्रभागातून आपला उमेदवार जाहीर करतोय. काही पक्षांनी अद्यापही त्यांचे उमेदवार गुलदस्त्यामध्ये ठेवलेले आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तरीसुद्धा काही पक्षांमधून काही इच्छुक उमेदवार प्रत्येक प्रभागातून काही ठराविक प्रभागातून निवडणूक लढवण्यासाठी पुढे येत आहेत. मग या इच्छुक उमेदवारांना तर कोण कोण आहेत जाणून घेणं महत्त्वाचंच आहे. पण अशा आज आपण एका महत्त्वाच्या इच्छुक उमेदवाराची बातचीत करण्यासाठी आलेलो आहोत, ज्या याच्या आधी एक नगरसेविका राहिलेल्या आहेत आणि त्यांच्याच घरामध्ये म्हणजे त्यांचे मिस्टर हे पुण्याचे माजी उपमहापौर राहिलेले आहेत. अशा हेमलताताई मगर यांच्याशी आज आपण बातचीत करणार आहोत. सर्वप्रथम ताई, तुमचं स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये सहर्ष स्वागत.
Thank you.
ताई, माझा पहिला प्रश्न तुमच्यासाठी असेल, प्रभाग क्रमांक 17 मधून तुम्ही याआधी एक नगरसेविका राहिलेले आहात. त्या दरम्यान तुमची जी कामं आहेत ती उल्लेखनीय आहेतच, पण येत्या निवडणुकीमध्ये सुद्धा तुम्ही इच्छुक उमेदवार आहात. सगळ्यात आधी तुम्ही कुठल्या पक्षामधून ही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक उमेदवार आहात?
मी अजितदादा पवार राष्ट्रवादी गट या पक्षातून इच्छुक उमेदवार आहे आणि मी 2017 साली पहिल्यांदाच स्वर्गीय खासदार अण्णासाहेब मगर यांचा वारसा घेऊन या मगर परिवारातून 2017 साली मी निवडणूक लढवली होती. त्यात मला खूप छान यश लाभलेलं.
अगदीच तुम्ही एक जबाबदारी याआधी पार पाडलेली आहे, पण येत्या पुन्हा एकदा निवडणूक रिंगणात उतरण्याच्या पाठीमागचं कारण काय? कारण तुम्ही याआधी सुद्धा काही कामं केलेली आहेत, मग अशी कोणती कामं तुम्हाला अजून वाटतात की ती अर्धी आहेत आणि ती पुन्हा एकदा आपण जबाबदारीचं पद घेऊन ती पार पाडायला पाहिजे?
2017 नंतर इलेक्शन लढल्यानंतर लगेचच 2019मध्ये कोरोना आला. कोरोनाच्या काळात आम्ही एवढी कामं केली की जिथे सर्वसामान्य नगरसेवक फक्त रोड, ड्रेनेज, लाईट याच्यावर काम करतो, पण आम्ही सर्वसामान्य जनतेच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे आणि त्यामुळं मग आम्हाला ही जी छोटी छोटी कामं होती त्याच्यासाठी आम्हाला निधी आणता आला नाही. मग एक म्हणजे पण आम्ही आरोग्याच्या दृष्टीने 2019मध्ये मी आणि माझे मिस्टर निलेश मगर आम्ही दोघांनी कोरोनाच्या काळामध्ये फील्ड वर्क, म्हणजे जेव्हा कोणीही घरातून बाहेर पडत नव्हतं तेव्हा आम्ही दोघेही रोजच्या रोज बाहेर पडून अगदी वॅक्सिन देणं, लोकांना भाजीपाला पुरवणं, लोकांना दवाखान्यात घेऊन जाणं, ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करणं, ही कामे आम्ही एवढी केलीत की आजही त्याचं खूप मोठं ब्लेसिंग्स मला मिळणार आहे आणि त्यामुळंच मी आता या प्रभागातून इच्छुक आहे.
येत्या निवडणुकीमध्ये तुमची या प्रभागाच्या विकासासाठी कोणकोणती व्हिजन्स असणार आहेत, कोणकोणती कामे तुम्हाला या प्रभागामध्ये करायची आहेत?
आमचं क्रीडा संकुलचं एक काम आहे जे अर्धवट राहिलेलं आहे आमच्याकडनं. तर याही वेळेस मला जर माझ्या मतदारांनी मतदानरूपी आशीर्वाद दिला तर ते राहिलेलं काम मला नक्कीच पूर्ण करता येईल. तसेच आमचा एक अंडरपासचा जो रोड आहे रेल्वे लाईनच्या तिथला, जवळजवळ 150 कोटी रुपयाचं काम आहे ते. ते 5-6 महिने झालं त्याचं टेंडर वगैरे सगळं झालेलं आहे आणि ते काम आपल्याला आता येत्या या निवडणुकीनंतर ते काम आम्हाला सगळ्यात पहिलं ते कामही करायचं आहे. म्हणजे रस्त्याची जी गर्दी आहे, ट्रॅफिकची जी समस्या आहे ती बऱ्यापैकी दूर होईल त्याच्यामुळं.
अगदीच त्याचबरोबर एक महत्त्वाचा प्रश्न असेल की महिलांची सध्या तुम्ही स्थिती पाहता आहात की काय चालू आहे मुलींच्या बाबतीत आणि त्यात पुण्यामध्ये सुद्धा काही घटना घडलेल्या आहेत. मग या महिलांच्या सुरक्षिततेसाठी, मुलींच्या सुरक्षिततेसाठी तुम्हाला काही वेगळं नियोजन तुमच्या प्रभागाच्या माध्यमातून करायचं आहे?
निश्चितच करायचं आहे. आम्ही आता मी प्रभागात फिरतीच आहे, लोकांच्या घरोघरी जात आहे, तर मला एक नक्कीच एक त्यांची अडचण जाणवती की सगळीकडे आपले CCTV कॅमेरे हे लागलेच पाहिजेत आणि तसेच शाळांच्या बाहेर CCTV कॅमेरे बसून मी पोलिसांची गस्त वाढवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ते थोडंसं वाढवलं पाहिजे. शाळेच्या साधना शाळेचा परिसर आहे आमच्याकडं, लक्ष्मीबाई मगर शाळेचा परिसर आहे, बऱ्याच महानगरपालिकेच्या शाळेचा परिसर आहे. तर त्या सगळीकडं पोलिसांची जी कंटिन्युअस फिरस्ती असते ती थोडीशी वाढवली गेली पाहिजे आणि सगळा माझा प्रभाग हा कॅमेरायुक्त झाला, कॅमेरा बसले पाहिजेत, सगळ्या प्रभागात माझ्या कॅमेरे असले पाहिजेत. जसे की स्कूलमध्ये मी सॅनिटरी पॅडचे वेंडिंग मशीन बसवणार आहे.
अगदीच त्याचबरोबर एक महत्त्वाचा प्रश्नसुद्धा आहे. पुणे फार सुशिक्षित सिटी आहे आणि यामध्ये महिलांचा रोजगार हा प्रश्न उद्भवणे म्हणजे खूप अशी कमीपणासारखी गोष्ट आहे की काही महिलांच्या हातात रोजगार नसतो. कारण जरी या प्रभागामध्ये राहणारे सगळे सुशिक्षित असले तरी प्रत्येकाच्या हाती रोजगार आहेच असं नाही. महिलांच्या बचत गटांच्या माध्यमातून किंवा अनेक संस्थांच्या माध्यमातून त्यांच्यासाठी सिटीमध्ये सुद्धा रोजगार उपलब्ध करून दिला जाऊ शकतो. तर याच्यासाठी तुमचे काय वेगळे प्रयत्न असतील?
बऱ्यापैकी मगरपट्टा सिटी तसं सुशिक्षित आहे, छान आहे सगळं, महिला स्वतः कर्तृत्ववान आहेत, पण आजूबाजूच्या ज्या तळागाळातल्या महिला आहेत त्यांच्या सक्षमीकरणासाठी मी नक्कीच प्रयत्न करेल. पुणे महानगरपालिकेतून ज्या काही योजना मला आणता येतील त्या मी 100% त्यांच्यासाठी आणणार. आणि आमच्या दोघांचंही एकच विजन असतं की 24/7 आम्ही जनतेसाठी उपलब्ध असतो. तर महिलांसाठी सुद्धा खूप काही योजना आहेत बचत गटाच्या माध्यमातून ज्या काही असतील, नवीन नवीन प्रकारच्या आता योजना आल्यात महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी, तर त्या मी नक्की महानगरपालिकेतून घेऊन येणार आणि त्याच्या मार्फत मी माझ्या प्रभागातली सगळ्या महिला सक्षम कशा होतील याच्यासाठी मी खूप प्रयत्न करणार.
अगदीच तुम्ही म्हणालात की निवडणुकीच्या दरम्यान तुमचं आता प्रभागामध्ये फिरणं वगैरे होतंय. तुम्ही याच्या आधीसुद्धा एक पद भूषवलेलं आहे आणि आत्तासुद्धा तुम्ही निवडणुकीच्या तयारीसाठी प्रभागातून फिरणं वगैरे तुमचं होतंय. तर एक आता तुम्ही इच्छुक उमेदवार म्हणून प्रभागातून महिला भगिनी असू द्यात किंवा मग सगळे पुरुष मंडळी असू द्यात, यांच्याकडून तुम्हाला प्रतिक्रिया कशा येतात निवडणुकीसंदर्भात?
खरं सांगू का, खूपच छान. <laughs> म्हणजे इतक्या छान, कारण माहिती नाही पण मगर परिवार एक खूप मोठा नावाजलेला परिवार आहे आणि माहिती नाही पण आमची डाऊन टू अर्थ अशी व्याख्या आहे आमच्या मगर परिवाराची. आणि या मगर परिवारातून मी जेव्हा बाहेर पडते तेव्हा सर्वसामान्य मतदार जो आहे तो खरंच म्हणतो की आम्ही सतत मगर परिवाराबरोबर राहणार, कारण आज एवढं मोठं विजन आमच्या सतीशदादांनी जे केलेलं आहे मगरपट्टा सिटीचं, ते मला नाही वाटत कुठं, म्हणजे त्याची जगात हे झालेलं आहे, जगात त्याची नोंद झालेली आहे. तर निश्चितच मला हा सगळा मगर परिवाराचा वारसा घेऊन मी पुढं आलेली आहे आणि मी माझ्याही डोक्यात असंच काहीतरी आहे की जे आणि सर्वसाधारण सर्वसामान्य मतदार हा आमच्याबरोबर आहे आणि मला 100% अशी खात्री आहे की हा मतदार राजा परत मला नक्कीच विजयाची खात्री करून देईल.
खूप खूप धन्यवाद ताई, तुम्ही खूप मोलाचा आणि महत्त्वाचा वेळ निवडणुकीच्या दरम्यान देऊन आम्हाला मुलाखत दिली त्याबद्दल. नेमकं काय होतं, मगर परिवाराचा जसा इतिहास आहे तसा यावेळी सुद्धा ताई बाजी मारतात का हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, जितकं संपूर्ण महानगरपालिकेचा लेखाजोखा पाहणं महत्त्वाचं आहे. हे जर पाहायचं असेल तर पाहत राहा star Maharashtra news. Video journalist Pandhari Patil सोबत मी सह्याद्री देसाई.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.